आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
Biggest
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. न्यायालयात खटला आणि राजभवन समोर आंदोलन सुरू. एकीकडे मुडा घोटाळा प्रकरणी सीएम सिद्धरामय्या यांच्यावर खटला चालवण्याच्या राज्यपालांच्या परवानगीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या सिद्धरामय्या यांनी दाखल केलेल्या याचिकेची सुनावणी उच्च न्यायालयात सुरू झाली आहे. तर दुसरीकडे काँग्रेस नेत्यांनी राज्यपालांचा निषेध करत राजभवन समोर चलो आंदोलन सुरू केले आहे. मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री डी. के. शिवकुमार यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस नेत्यांनी बेंगलोर येथील विधानसौधच्या गांधी पुतळ्याजवळ जोरदार निदर्शने केली. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्याविरुद्ध खटला चालवण्यास परवानगी देण्याच्या राज्यपालांच्या निर्णयाचा निषेध केला. राज्यपालांनी विरोधी पक्षांच्या नेत्यांवर दाखल केलेल्या गुन्ह्याच्या तपासालाही परवानगी द्यावी अशी आग्रही मागणी केली. त्याशिवाय फक्त मुख्यमंत्र्यांच्या विरोधात चौकशीला परवानगी देण्यात आल्याचा संताप काँग्रेस नेत्यांनी व्यक्त केला आहे. राजभवन चलो आंदोलनात मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्यासह काँग्रेसचे मंत्री, खासदार, आमदार, विधान परिषद सदस्य सहभागी झाले होते.
अश्लील चित्रण व्हायरल करणाऱ्या बेळगावच्या तिघांना धारवाडमध्ये अटक. कॉलेजमधील युवतींचे फोटो अश्लील पद्धतीने एडिट करून सोशल मीडियावर व्हायरल करणाऱ्या टोळक्याला धारवाड पोलिसांनी अटक केली आहे. विशेष म्हणजे या टोळक्यातील विद्यार्थी हे बेळगावचे रहिवासी असून स्पर्धात्मक परीक्षेच्या तयारीसाठी धारवाड येथे वास्तव्य करून असल्याची माहिती उपलब्ध झाली आहे. सरकारी नोकरी मिळवण्याकरता स्पर्धा परीक्षा देण्यासाठी ही मुले आपल्या पालकांपासून दूर धारवाड शहरात राहत होती. धारवाडमधील एका प्रतिष्ठित महाविद्यालयातील मुलींची छायाचित्रे मिळवून ती सोशल मीडियावर अपडेट करून त्याचा गैरवापर करण्यात येत होता. त्याचप्रमाणे या प्रकरणी ट्रोल पेजवर पोस्ट करण्यात येत होती. त्यानंतर ते फोटो हटवण्यासाठी मोठ्या रकमांची मागणी करणे हा धंदा त्यांनी सुरू केला होता. पोस्ट केलेले व्हिडिओ हटवण्यासाठी 15,000 रुपयांची मागणी करण्यात येत होती. पैसे न दिल्यास आणखी फोटो अश्लील एडिट केले जातील अशी धमकी देखील देण्याचा प्रकार सुरू होता. या प्रकरणी पोलिसांना माहिती उपलब्ध झाल्यानंतर त्यांनी या प्रकरणी सचिन खडकभावी, अक्षय कांबळे आणि आकाश मेटी या 3 आरोपींना अटक केली आहे. स्थावर मालमत्तेच्या नोंदणीसाठी आधार प्रमाणीकरण. यापुढे स्थावर मालमत्तेसह कागदपत्रांच्या नोंदणीसाठी आधार प्रमाणीकरण आवश्यक आहे. आधार प्रमाणीकरणाने मालमत्ता नोंदणीतील त्रुटी टाळता येऊ शकतात, असे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी सांगितले आहे. शनिवारी त्यांनी स्वतः शहरातील उपनिबंधक कार्यालयात जाऊन स्थावर मालमत्तेची नोंदणी करताना आधार पडताळणी प्रक्रिया सुरू केली. आधार प्रमाणीकरण हे संमतीवर आधारित असल्याने मालमत्तेची नोंदणी करताना जनतेला विहित नमुन्यात संमती द्यावी लागते. प्रमाणीकरणासाठी OTP 30 सेकंदात येईल, त्यामुळे कोणतीही गैरसोय होणार नाही. जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यावेळी म्हणाले, आधार हे तंत्रज्ञानाचा वापर करून प्रमाणीकरण केले जाते, जेणेकरून नोंदणी करताना होणाऱ्या त्रुटी किंवा त्रुटी टाळण्यासाठी त्याचा वापर करावा, असे त्यांनी सांगितले. प्रशासनाने घेतला श्री विसर्जन सोहळ्याचा आढावा. बेळगावचा पारंपरिक श्री गणेशोत्सव येत्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. त्यामुळे आता पूर्वतयारीने वेग घेतला आहे. त्याचबरोबर प्रशासनातील ताण देखील वाढला आहे. गणेशोत्सवाच्या बरोबरीने ईद ए मिलादचा सण साजरा होणार आहे. त्यामुळे कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या दृष्टीने प्रशासनाची देखील तयारी सुरू झाली आहे. त्याचबरोबर श्री विसर्जन सोहळा शांततेत पार पडावा या दृष्टीने देखील व्यवस्था करण्यात येत आहे. या व्यवस्थेचा आढावा जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन, पोलीस आयुक्त याडा मार्टिन मार्बन्यांग यांनी घेतला. श्री विसर्जनाचे मुख्य केंद्र असलेल्या कपिलेश्वर तलावाची पाहणी अधिकारी वर्गाने केली. तसेच श्री विसर्जन सुरळीत पार पाडण्याच्या दृष्टीने आवश्यक सूचना केल्या. मनपा आयुक्त अशोक दुडगुंटी, सहाय्यक आयुक्त लक्ष्मी निप्पाणीकर आणि इतर विभागांचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. शहरात पोलिसांचे पथसंचलन. गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी सायंकाळी शहरातील प्रमुख मार्गांवरून पोलिसांचे पथसंचलन झाले.
कायदा व सुव्यवस्था विभागाचे पोलीस उपायुक्त रोहन जगदीश यांच्या नेतृत्वाखाली हे पथसंचलन करण्यात आले. शुक्रवारी सायंकाळी कित्तूर चन्नम्मा चौकापासून या पथसंचलनाला सुरुवात झाली. विविध मार्गांवरून फिरून कपिलेश्वर तलावापर्यंत अधिकारी व पोलिसांनी पथसंचलन केले. यामध्ये मार्केटचे ACP Somegowda, खडेबाजारचे ACP Shekharappa, Belgaum ग्रामीणचे ACP Gangadhar BM, खडेबाजारचे police निरीक्षक दिलीप निंबाळकर यांच्यासह शहरातील पोलीस अधिकारी सहभागी झाले होते. मॉडेल इंग्लिश स्कूलमध्ये चॉकलेट हंडीचा उत्सव साजरा. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव साजरा करताना बालचमूच्या आवडीची चॉकलेट समाविष्ट करून चॉकलेट हंडी असा अनोखा उपक्रम शहरातील शाळेत साजरा करण्यात आला आहे. BE society संचालित मॉडेल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये हा शानदार कार्यक्रम पार पडला. यामध्ये बालचमूने दहीहंडीचा आनंद लुटला, तसेच चॉकलेटचा आस्वाद घेऊन उत्सव साजरा केला. कृष्ण व राधा यांच्या वेशभूषा करून आलेल्या बालचमूने दहीहंडी फोडली, तसेच श्रीकृष्णाचा जयघोष करून कार्यक्रमाची सांगता केली. शाळेच्या प्राचार्या डॉक्टर सुचेता कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली या अभिनव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कित्तूर नगरपंचायती संदर्भात भाजपचे आंदोलन. कित्तूर नगरपंचायत सदस्य नागराज असुंडी यांच्या अपहरणाचा निषेध करत बेळगाव जिल्हा भाजप युनिटतर्फे निषेध करण्यात आला. कित्तूर नगरपंचायत अध्यक्ष व उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीत पार्श्वभूमीवर भाजपच्या एका सदस्याचे रात्री अपहरण करण्यात आल्याने बेळगाव जिल्हा भाजप युनिटतर्फे बेळगाव जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. यावेळी भाजपचे गटनेते धनंजय जाधव यांनी कित्तूर नगरपंचायतीमधील पराभवाच्या भीतीने नागराज असुंडीचे अपहरण करण्यात आल्याचे सांगून आरोपींवर कारवाई करावी अशी मागणी केली. जिल्हा पोलीस प्रमुख भीमाशंकर गुळेद यांना नागराज असुंडीचा लवकरात लवकर शोध घेण्याचे निवेदन देण्यात आले. राजहंसगडावरील कार्यक्रमाबाबत प्रांताधिकाऱ्यांची सूचना. राजहंसगड येथे विविध कार्यक्रम आयोजित करण्याबाबत उद्भवलेल्या वादावर शुक्रवारी प्रांताधिकारी कार्यालयात चर्चा करण्यात आली. त्यावेळी प्रांताधिकाऱ्यांनी सर्व उत्सव एकत्रित साजरे करण्याचे आवाहन ग्रामस्थांना केले. गेल्या वर्षभरापासून राजहंसगड गावामध्ये सण साजरा करताना वादाचे प्रसंग घडत आहेत. सोमवार दिनांक 2 रोजी राजहंसगडावर पारंपरिक पद्धतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. त्या दिवशी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रांताधिकारी कार्यालयात ग्रामस्थांची बैठक घेण्यात आली. या बैठकीला सर्वांनी एकजुटीने व पारंपरिक पद्धतीने महाप्रसाद व इतर सण साजरे करण्याची सूचना प्रांताधिकारी श्रवण नाईक यांनी केली. त्याला सर्व ग्रामस्थांनी होकार दिला असून यापुढे धार्मिक कार्यक्रम शांततेत व उत्साहात साजरे करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राजहंसगडावर श्री सिद्धेश्वर मंदिर आहे. त्या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये राजहंस ग्रामस्थांच्या वतीने दरवर्षी महाप्रसादाचे आयोजन केले. यामध्ये वाद उद्भवल्यामुळे प्रांताधिकाऱ्यांनी हस्तक्षेप करून दोन्ही गटांना सूचना केल्या आहेत.